मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चार जानेवारी मोठी अपडेट. नवीन वर्षात नवीन गिफ्ट, पासष्ट हजार निधी लाडकी बहीण योजनेच्या हप्ता वाटपासाठी पुन्हा तीन हजार रुपये खात्यामध्ये जमा, जानेवारी हप्ता. या सविस्तर अपडेट पा साठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. चॅनेलवर तुम्ही प्रथम आला असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा चॅनल. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवरती आपल्या पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया लाडकी बहीण योजनेसंदर्भातला चार जानेवारीचा मोठा निर्णय. तर इथं पाहू शकता, जानेवारी दीड हजार रुपये आज नवीन शासन निर्णय. त्याचबरोबर तीन हजार रुपये पुन्हा महिलांच्या खात्यामध्ये जमा. महिलांना तीन हजार रुपये पुन्हा सरकार देणार. तसेच जानेवारीचा दीड हजाराचा हप्ता देखील खात्यामध्ये जमा. या संदर्भातली ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर पाहणार आहोत. महिलांना नवीन वर्षामध्ये गिफ्ट देखील मिळणार आहे. संक्रांतीचं हे गिफ्ट असणार आहे, तीही माहिती आपण पाहूया. तर लाडकी बहीण योजनेसाठी सध्याच्या लाभार्थी संख्येवरून प्रत्येकी दीड हजार याप्रमाणे दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटी दरमहा निधी जो आहे तो सरकारला द्यावा लागत आहे. दरमहा या ठिकाणी पाहू शकता तीन हजार आठशे सत्तर कोटी रुपये लागत आहेत या योजनेचे हप्ते महिलांना देण्यासाठी. त्याचबरोबर आता प्रत्येकी एकवीसशे रुपये द्यायचा निर्णय सरकारने घेतला आहे. महायुती सरकारने निवडणुका होण्या अगोदर लाडकी बहीण योजनेचे सहाशे रुपये वाढवले. प्रत्येक महिलेला सहाशे रुपये वाढवून मिळणार, म्हणजेच अगोदरचे दीड हजार आणि त्यानंतर वाढवण्यात आलेले सहाशे, एकवीसशे रुपये दर महिन्याला देण्याचा निर्णय सरकारने घेतला निवडणुका होण्या अगोदर. आणि हा निर्णय आता प्रत्यक्षात येत आहे. महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये एवढी रक्कम सरकार देत आहे. आता एकवीसशे रुपये द्यायचा निर्णय झाल्यास त्यासाठी सरकारला दरवर्षी पासष्ट हजार कोटी रुपये लागणार आहेत. आणि तिजोरीची सद्यस्थिती पाहता या ठिकाणी पाहू शकता लाडकी बहीण योजनेचे पैसे, तर एवढा निधी उभरायचा कसा, म्हणजेच पुरवायचा कसा प्रत्येक हप्त्याला, हा जो मुख्य प्रश्न आहे तो सरकारसमोर सध्या उभा झालेला आहे. आणि वित्त विभागातील अधिकाऱ्यांनाही या संदर्भात शंका व्यक्त केलेली आहे. स्वतः ही माहिती पहा, त्या ठिकाणी आलेली आहे की जे एकवीसशे रुपये वाढीव रक्कम आहे, एकवीसशे रुपये वाढीव रक्कम दर महिन्याला जी देण्यात येणार आहे, सरकारकडे एवढा निधी आणायचा कुठून, हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणूनच की काय लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता फक्त दीड हजार आला, आता जानेवारीचा हप्ताही दीड हजारच महिलांच्या खात्यामध्ये जमा.
पहा, एकवीसशे रुपये कधी मिळणार हा सर्वांचा प्रश्न आहे. बऱ्याच माझ्या महिला भगिनी आहेत ज्यांना वाटलं होतं की एकवीसशे रुपये आपल्याला जानेवारीचा हप्ता मिळेल, सॉरी डिसेंबरचा हप्ता मिळेल. आता डिसेंबरचा हप्ता तर आला दीड हजार. आता आशा लागली ती म्हणजे जानेवारीचा हप्ता तरी कमीत कमी आपल्याला एकवीसशे रुपये मिळावा. परंतु इथं तर आपण पाहत आहोत की काही वेगळीच माहिती समोर येत आहे, ती म्हणजे सद्यस्थितीमध्ये सरकारला एवढा निधी आणायचा कुठून? सेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा निधी दरमहा लागणार आहे. पासष्ट सॉरी पासष्ट कोटी पासष्ट हजार कोटी रुपयांचा निधी दर महिन्याला सरकारला लागणार आहे लाडकी बहीण योजनेचे पैसे देण्यासाठी. मग एवढे पैसे आणायचे कुठून हा नक्कीच साहजिकच मोठा प्रश्न आहे आणि याच प्रश्नाचं उत्तर जे आहे त्यात आपल्याला लवकरच पाहण्यास मिळणार आहे. खरंच एकवीसशे रुपये मिळतात की मिळत नाहीत, का दीड हजार रुपये एवढेच महिलांना पैसे मिळतात, हाही एक महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. पुढे पहा, यामध्ये या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या निकषांची पडताळणी होईल असे सांगितलं जात आहे. पण संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांची माहिती ऑनलाईन मिळू शकते, पण चारचाकी वाहन त्या महिलांकडे म्हणजे ज्या महिलांकडे आहे की नाही, एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिला आहेत की नाहीत, अडीच लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न निकषात ते बसतात की नाही, असे अनेक जे निकष आहेत ते पडता हे पडताळणं सरकारला नक्कीच आता कठीण जाणार आहे, कारण एवढ्या सगळ्या निकषांची पूर्तता सरकारकडून पुन्हा करण्यात येणार आहे, म्हणजेच निकष पुन्हा तपासले जाणार आहेत. संजय गांधी योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर त्याची माहिती सरकारला लगेच मिळेल, कारण तो ऑनलाईन डेटा त्या ठिकाणी अवेलेबल आहे. परंतु तुमच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे की नाही, अडीच लाखाच्या आतील तुमचं उत्पन्न आहे की नाही, एकापेक्षा अधिक जास्त महिला एकापेक्षा जास्त महिला तुमच्या कुटुंबामध्ये लाभ घेत आहेत की नाही, असे अनेक ज्या गोष्टी आहेत ते पडताळणं आता सरकारपुढं आव्हान असणार आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुमचं आधार कार्डवरील नाव आणि बँक अकाउंटशी नाव जे जुळतं आहे हेही तपासलं जाणार आहे. त्यामुळे आता सरकारपुढे खूप मोठे प्रश्न जे आहेत ते निर्माण झालेले आहेत. योजनेचे पैसे पहा, अशा अनेक बाबींची पडताळणी पुन्हा होणार आहे आणि ऑनलाईन अर्ज केलेल्या महिलांची ही सर्व प्रक्रिया होणार आहे. सर्वांनीच ऑनलाईन अर्ज केलेले आहेत. पहा, अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे त्यामुळे अर्ज भरताना ज्या प्रकारे अंगणवाडी का अंगणवाडी सेविकांची मदत घेतली त्याचप्रमाणे त्यांनाच त्यांच्याच माध्यमातून अर्जांची फेरपडताळणी होईल असेही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे आता अपात्र अर्जांची पडताळणी कशी होणार याकडे संपूर्ण राज्याचं जे आहे ते लक्ष लागलेलं आहे. आता सकाळच्याच व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की कोणत्या अर्जांची पडताळणी होणार, तर ज्या अर्जांच्या तक्रारी आहेत त्या अर्जांची पडताळणी होणार. प्रत्यक्षामध्ये महिलांचे पैसे वापस जायला देखील सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी पाहू शकता धुळे जिल्ह्यामधील महिलांचे पैसे वापस गेलेले आहेत. धुळे जिल्ह्यातील एका महिलेचे पैसे सात हजार पाचशे रुपये लाडकी बहीण योजनेचे रिटर्न करण्यात आलेले आहेत अशी माहिती देखील आलेली आहे. त्याचबरोबर वर्धा, गडचिरोली अशा अनेक जिल्ह्यांमध्ये तक्रारी आढळून आलेल्या आहेत आणि या सर्व अर्जांची जी आहे ती पडताळणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर केशरी आणि पिवळे राशन कार्ड वगळता जे अर्ज आहेत त्या अर्जांची पडताळणी त्या ठिकाणी केली जाणार आहे. आणि जे बेसिक निकष आहेत, अडीच लाखाच्या आतील उत्पन्न, त्याचबरोबर चारचाकी वाहन नसलं पाहिजे, आधार कार्ड आणि बँक अकाउंटवरचं नाव मिळतं जुळतं पाहिजे, अशा अनेक ज्या बाबी आहेत, जे निकष आहेत ते सरकारकडून तपासण्यात येणार आहेत. आणि जर तुम्ही यामध्ये या अटींची पूर्तता करत असाल, निकषांची पूर्तता करत असाल तरच तुम्हाला पैसे इथून पुढं सरकार देणार आहे. त्यामुळे महिलांची जी आहे ती नक्कीच धाकधूक वाढलेली आहे. आणि ज्या प्रकारे तुम्ही अगोदर अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून फॉर्म भरले होते, आता त्याच अंगणवाडी सेविकांच्या मदतीने तुमच्या अर्जांची फेरपडताळणी केली जाणार आहे. त्यामुळे आता गावागावातील महिलांची अंगणवाडी सेविकांना तर माहिती असणारच, तुमच्याकडे चार चाकी वाहन, मोठ्या शहरामधला विषय सोडून द्या, परंतु खेडेगावातील महिलांची संख्या जास्त आहे आणि त्या ठिकाणी यामुळे नक्कीच महिलांना प्रॉब्लेम जो आहे तो येऊ शकतो. महिलांची धाकधूक वाढलेली आहे. डिसेंबरचा हप्ता आला, पण आता जानेवारीचा हप्ता येईल की नाही हेही त्यांना प्रश्न पडलेला आहे. आणि संक्रांतीच्या गिफ्ट संदर्भात संक्रांतीचा हप्ता अगोदर मिळणार, जानेवारी फेब्रुवारी हप्ता एकत्र मिळणार की नाही, का संक्रांतीला फक्त दीड हजारच रुपये मिळणार, हेही सरकारनं आणखीनही स्पष्ट केलेलं नाही. परंतु शक्यता आहे की तीन हजार रुपये एकत्र येऊ शकतात किंवा मग दीड हजार पण येऊ शकतात. पण हे पैसे जे आहेत ते संक्रांतीला संक्रांतीच्या अगोदर महिलांना मिळेल. नवीन वर्षाचं हे गिफ्ट असणार आहे. जानेवारीचा हप्ता ॲडव्हान्स, जानेवारीचा हप्ता दुसऱ्या आठवड्यामध्ये महिलांना मिळायला सुरुवात होईल अशी माहिती आलेली आहे. आता प्रत्यक्षात पाहू की नेमका कधी हा हप्ता येतो. पण ज्या महिलांना तीन हजार रुपये म्हणजे सॉरी ज्या महिलांना दीड हजार रुपये आले नाही डिसेंबरचे, अशा महिलांना डिसेंबरचे दीड हजार आणि जानेवारीचे दीड हजार अशा प्रकारे संक्रांतीला तीन हजार रुपये नक्कीच एकत्र दिले जाऊ शकतात. त्यामुळे तुमची संक्रांत जी आहे ती गोड होणार आहे.
आणि हेच तुमच्यासाठी संक्रांतीचं गिफ्ट असणार आहे. तीन हजार रुपये देखील मोठी अमाऊंट आहे. आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात वेगवेगळे निर्णय घेतले जात आहेत. या निर्णयाची सर्व माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिला आहे पण चॅनल सबस्क्राईब करायचं विसरला आहे तर चला मग सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन महत्त्वपूर्ण अपडेटसह. नवीन निकष बदलत आहेत, महिलांवर कार्यवाही देखील करण्यात येणार आहे. पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये या संब या संदर्भातली सविस्तर माहिती. धन्यवाद.